श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1364व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध नवमी, शुक्रवार, दिनांक 19 जानेवारी 2024. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. भक्तांच्या प्रश्नांचा परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून उत्तरे देऊन खुलासा करीत आहेत. प्रश्न आहे, नित्यनेमाने ठराविक काळ सतत उपासना केल्यास कमीत कमी 100 वर्षांनी सामान्यांना ईश्वर प्राप्ती होते व आत्मज्ञान मिळते असे सांगतात. जर उपासनेचा हा काळ वाढवून दिवसाला दुप्पट किंवा तिप्पट केला तर 25-30 वर्षाच्या छोट्या कालावधीत आत्मज्ञान ईश्वर प्राप्ती होईल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सर्वसामान्यांनी दिवसाला 3-3.5 तास तपश्चर्या केली तर साधारणतः 100 वर्षांनी त्याला ईश्वर प्राप्ती होऊ शकेल. ह्यासाठी कमीत कमी 2 जन्म लागतात, काहींना 3 जन्मसुद्धा लागतील. सामान्यांना ईश्वराची प्रचिती येणे अवघड आहे, परंतु जीवनाला कलाटणी देणारा प्रसंग कधी घडेल हे जसे सांगता येत नाही, तसेच ज्ञानज्योत केव्हा प्रगटेल हेही कोणी सांगू शकणार नाही. गुरूंनी मनात आणले तर शिष्यांच्या जीवनाचे सोने होईल. गुरुप्रभावाने शिष्याची ज्ञानज्योत प्रकट होईल. एका शूद्राच्या मुखातून वेदवाणी वदविल्याचे उदाहरण श्री गुरुचरित्रात आहे. 2 विद्वानांनी सखोल अभ्यास केला तेव्हा त्यांना आपल्या ज्ञानाचा फार अहंकार झाला. आपल्यापेक्षा श्रेष्ठ या भारतात कोणी नाही अशी त्यांची समजूत झाली. म्हणून ते श्री क्षेत्र गाणगापूरला आले. त्यावेळी गाणगापूरला श्री गुरूंचे वास्तव्य होते. त्यांनी श्री गुरूंना त्यांच्याशी चर्चा करण्याचे आव्हान केले व चर्चेत जो जिंकेल तो श्रेष्ठ विद्वान समजावा असे सांगितले.
श्री गुरूंनी त्यांना सावध केले की कोणत्याही गोष्टीचा अहंकार वाईटच असतो, तुम्ही याच्या नादी लागू नका. पण ते हट्टालाच पेटले, अजिबात ऐकेनासे झाले व पुन्हा पुन्हा चर्चेसाठी आव्हान करू लागले. त्यावेळी रस्त्यावरून एक शूद्र जात होता. त्याचे केस वाढलेले होते, त्याच्या अंगावर फाटके तुटके कपडे होते. श्री गुरूंनी त्याला बोलावले, रस्त्याच्या एका बाजूला उभे केले. सर्वांसमोर श्री गुरूंनी रस्त्यावर काठीने 7 रेघा ओढल्या व शूद्राला त्या ओलांडायला सांगितल्या. त्याने तसे करताच वेदमंत्रांची कोणतीही माहिती नसलेला तो शूद्र पटापट वेदमंत्र उच्चारू लागला, वेदवाणी बोलू लागला. श्री गुरूंनी त्या विद्वानांना सांगितले की तुम्ही प्रथम या शूद्राशी चर्चा करा, चर्चेत तो हरल्यानंतर माझ्याशी चर्चा करायला या. त्याप्रमाणे त्या विद्वानांनी शूद्रांशी पुष्कळ काळ चर्चा केली आणि शेवटी ते दोघेजण हरले. त्याबरोबर त्यांचा अहंकारही नष्ट झाला. शूद्राच्या मुखातून बाहेर पडणारी वेदवाणी श्री गुरूंनी त्याला आंघोळ करायला सांगताच नष्ट झाली. त्याचे ज्ञान निघून गेले व तो पूर्वीसारखा शूद्र राहिला. जीवनात आध्यात्मिक विद्वत्ता दोन पद्धतींनी प्राप्त होऊ शकते. एक म्हणजे 100 वर्षे उपासना करून व दुसरे म्हणजे श्री गुरुकृपेने किंवा गुरुस्पर्शाने. भारतात तपस्वी साधक अनेक असतील, परंतु अनुभव कोणालाच नाही. अनुभवाशिवाय ब्रह्मत्व येत नाही. जसे साखर व पाणी मिळून गोड पाणी तयार होते हे खरं, पण पाक करण्यासाठी अग्नीच द्यावा लागतो, त्याशिवाय पाक तयार होत नाही. तसेच गुरुकृपा व गुरुचरण स्पर्शाशिवाय परिपूर्णता येत नाही. अनेक साधू संत तपश्चर्या करतात, पुस्तके व ग्रंथांचे वाचन करतात, पण ते परिपूर्ण नाहीत. पुस्तके वाचून माहिती मिळेल, पण ज्ञान मिळणार नाही. अनेक जन्माचे पुण्य साचले असेल तरच हे साध्य होते, एका जन्माच्या पुण्यसंचयाने नव्हे. तुम्ही मागील अनेक जन्मात केलेल्या थोड्या थोड्या पुण्यसंचयनामुळे तुम्हाला विनासायास ईश्वर अनुग्रहित गुरूंची प्राप्ती झाली आहे. त्यांच्या दर्शनाचा लाभही झाला आहे. अन्यथा अशा गुरूंच्या प्राप्तीसाठी कितीतरी वर्षे वणवण भटकावे लागले असते. मनुष्याने अपराध केल्यावर त्याचा पुण्यसंचय कमी होतो. आपल्या हातून अपराध घडला हे कळताच मनुष्य क्षमा मागतो, पश्चाताप व्यक्त करतो. असे केल्याने कदाचित अपराधाबद्दल त्याला दिले जाणारे शासन सौम्य होईल किंवा शासन केले जाणार नाही. परंतु मनुष्य जन्माचा स्वभाव अगोदर अपराध करण्याचा विचार केल्यावर आपल्या हातून अपराध घडला हे नंतर लक्षात येण्याचा आहे.
तुम्ही अपराधच करू नका म्हणजे क्षमा मागण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. परंतु अपराध करण्याच्या स्वभावावर नियंत्रण कसे ठेवता येईल यासाठी तुम्ही ईश्वर चिंतन करा. त्याने माणसाच्या मनात विवेक निर्माण होतो. विवेक अपराध करण्याच्या स्वभावावर नियंत्रण ठेवतो व मनुष्य व्यवस्थित वागू लागतो. ईश्वर चिंतनाने कधीही कोणाचे नुकसान होत नाही, झाला तर फायदाच होतो. त्यासाठी स्थळ, काळ, वेळ कशाचेही बंधन नसते. ईश्वर चिंतन केव्हाही करता येते, तेव्हा ईश्वर चिंतन करून जीवनात आनंदी व्हा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादांसाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.